तू पिता है मेरा और तू ही रहेगा, मेरी हर गलती को तू हंस कर सहेगा। तेरे जाप से मन का उड़ गया है रे पंछी, सब तेरी बदौलत है आज रघुवंशी। तू सूक्ष्म है और तू ही विशाल है, तू उत्तर है और तू ही सवाल है, तू ही है सत्य बाकी जिंदगी भी ना सकी है। लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा।
यावद उमानाथ।
भोले बाबा तेरी क्या ही बात है, भोले शंकरा तेरी क्या ही बात है, दूर होके भी तू साथ है, ओ दूर होके भी तू साथ है। खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूँ तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है। लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग।
शांति शांति। जय मंगलम जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव। देवाला भस्म लावा. ओम अनादिशाश्वतं शांतं चैतन्यं चित्स्वरूपकं चिदंगं वृषभाकारं चिद्भस्मलिंगधारणं श्री सद्गुरवे नमः। श्री सांब सदाशिवाय नमः। भस्मं धारयामि। षोडशोपचार पूजन करून घ्या. आयने ते परायणे दुर्वारोहन्तु पुष्पिणीः रताश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य गृहाय मे धौलाक्षरान् धारयामि. हरिद्रापीत संयुक्ता सर्वाभरणभूषिता सर्वालंकार मुख्याये देवत्वं प्रतिमुख्यतां हरिद्राचूर्णानि समर्पयामि. कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिन्या कामसम्भवाः कुङ्कुमेनार्चितशम्भो शान्तिं प्रयच्छ मे. कुङ्कुमचूर्णानि समर्पयामि. योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पुष्पान् भवति. चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पुष्पान् भवति. पुष्पैः पूजयामि.
त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च क्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. अभिवस्त्राः स्वसराण्यर्षाविधेसुगाः क्रियमाणाः अभिचन्द्रावर्तवेनो हिरण्यविश्वाः.
आता सर्वांनी पूजा केल्याच्या नंतर
रत्नैकल्पितमानसं हिमजले नानाञ्जलीलाम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा गोदाङ्कितं चन्दनं जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते उत्कल्पितं गुह्यताम् सौवर्णेन रत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्षं पञ्चविधं पयोदधीतं लम्बाफलं पानकं शाखानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मालामया विरचितं भक्ताप्रभस्वीकुरु छत्रं चामरयोर्युतं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेदिमृदङ्गकाहलकला गीतं च नाट्यं तथा साष्टाङ्गप्रणतिस्तुतिर्बहुविधा हेतत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजाग्रहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजापतिः सहचरा प्राणशरीरं गृहम् पूजा देवी च योगभोगरचना निद्रा समाधिः पदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यात्यत्परमादेवितत्फलधियं शम्भो तवाराधनं शम्भो तवाराधनं। करजलं कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेव क्षमस्व। जय जय करुणालब्धे श्री महादेव शंभो।
झालं भस्म तयार. सर्वप्रथमतः मुखरंध्राच्या ठिकाणी घ्या, इथं लावायचं. म्हणा सर्वांनी ओम शिवाय नमः. कपाळावर ओम महेश्वराय नमः. दोन्ही कानावर ओम रुद्राय नमः. कंठावर ओम श्रीकंठाय नमः. हृदयावर ओम ईश्वराय नमः. बेंबीवर ओम महादेवाय नमः. दोन्ही भुजावर ओम शंभवे नमः. दोन्ही कोपरावर ओम शंकराय नमः. यानंतर दोन्ही मनगटावर ओम परमात्मने नमः. मानेवर ओम वृषभध्वजाय नमः. पाठीवर आता ओम पशुपतये नमः. थोडंसं पाणी हातावर घेऊन असं असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हात धुवायचे. असं हात चोळून म्हणजे हात धुवून टाका. यानंतर आम्ही तुम्हाला रुद्राक्ष आणायला सांगितलेलं आहे. सगळ्यांच्या जवळ रुद्राक्ष आहे ना? रुद्राक्ष प्रत्येकानं आणायला सांगितलं होतं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी गळ्यातल्या रुद्राक्षाची पूजा करून घ्या. ओम नमो भगवते रुद्राय. रुद्राक्ष वृक्ष बीजाय भूति संभूति हेतवे नेत्रत्रयाय रुद्राय नमो लोकितार्थिने. गवां कोटि प्रदानस्य यत्फलं भुवि लभ्यते तत्फलं लभ्यते मृत्युर्नित्यं रुद्राक्ष धारणात्. ओम हम यम रम लम बम. झालं रुद्राक्ष पूजन. हा, आता लिंगाचं तीर्थ कसं डाव्या हातावर घेता तसं डाव्या हातावर रुद्राक्षाचं तीर्थ घ्या, पिऊ नका, फक्त डाव्या हातावर घ्यायचं आणि उजवी नाकपुडी दाबायची, डाव्या.
नाकपुडीनं श्वास मध्ये घ्यायचा, नंतर डाव्या नाकपुडीला दाबायचं, उजव्या नाकपुडीनं श्वास त्या पाण्यामध्ये सोडायचं. करा बरं असं, हे असं वळायचं, सोडायचं, सोपं आहे. ब्रह्मात्याशिरस्तं च स्वर्णस्ते पूजद्वयं सुरापानरसायुक्तं गुरुतर्पकद्वयं तत्संगयोनि पदद्वन्द्वम् अंग प्रत्येके पातकम उपपात करुणा अंगुष्ठ परिणामकम. आता हे जे पाणी आहे हे आता आपण क्रिया केलेलं ते अशा पद्धतीनं उजव्या हातावर घ्या, पाठीमागून उजव्या हातावर घ्या. घेतला? काय तुम्हाला सांगितलं आता इथं आवाज यावा. हा, हे म्हणजे आपल्या देहातल्या पापदोषाचं निष्कासन झालं. आलं लक्षात? हा, आता सगळ्यांनी सद्गुरुनाथाचं ध्यान करा मनातल्या मनात. ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं त्यागमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. ओम पूजा करून घ्यायची. थोडंसं पाणी वाहून विभूती हळद लावून पूजा करून घ्यायची. बस. ओम श्री गुरुदेवता तुभ्यं प्रीत्यर्थे. ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः. भवे भवे नाति भवे भव संगमं भवद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमः.
हर हर वंदे देवमुमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे
माझा मोबाईल आण टाकू.
वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरम्. त्रैलोक्यसम्पदाय सर्वलोकभीतये सच्चिदानन्दरूपाय शिवाय नमः। यामाहुः सर्वलोकानां प्रवृत्तिं शास्त्रपालकः तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परं शिवम्। पञ्चास्यवदनो भूतानां पञ्चतत्त्वा विनायकान् पञ्चब्रह्ममयान् मुनि पञ्चाचार्यान् जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे। अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। हर हर ओम सद्योजातं प्रपद्ये। नमः। भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। श्रीमद्वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतराय नमः। ॐ नमो तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्माधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो।
श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः।
परिकल्पयामि।
ॐ आपो इष्ठामयो भुवस्तान ऊर्जे ददातन।
नमो रुद्राय विष्णवे मृत्योर्मे पाहि सदाशिवो अपमृत्युर्नश्यतु आयुर्वर्धताम्। हतजमकाध्याय नमः।
एक नमक म्हण, एक नमक. माईक द्या.
तसं नाही.
संगीतमय, संगीतमय एकच.
गेल्या वेळेस म्हणलं तसं. हां.
फास्ट फास्ट घेतो. एक मला घ्यायचं, एक माईक.
हो, होतंय, हो.
हा, फक्त एक.
खाली ठेवा. दोन्ही नारळ कळशामध्ये अक्षता टाका पुनश्च एकदा. स्वस्ति दक्षिणकलशे उत्तरकलशे माधायाम अक्षता टाका. आयने देवनायने दुर्वारोहन्तपुष्पिणे ततः पुण्डरीकाणि समुद्रस्य गृहाय वेद. ॐ जल टाका, त्याच्यामध्ये पाणी टाका. ॐ कलशे सुधावती पवित्रे परिषिच्यते उक्ते रत्नेषु वर्तते. पंचामृत टाका. उक्ते रत्नेषु वर्तते अतित्रे सोमरोचन अन्नप्रासेतुं इति कलशे रुद्रादिदेवता वाक्य.
स्वस्ते पुण्यावाददेवताभ्यो नमः। पयोदधि घृतमशर्करया पंचामृतस्नानं समर्पयामि। पुनश्च एकदा पाणी टाका। पुनरपि शुद्धोदकस्नानम्। आपो इष्ठामयो भुवस्तान ऊर्जे ददातनः। स्वस्ति पुण्यावाददेवताभ्यो नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। भस्मगन्धहरिद्रा कुङ्कुमचूर्णानि समर्पयामि। योपां पुष्पं वेधा पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। पुष्पैः पूजयामि। नानाविध परिमलपत्रपुष्पाणि बिल्वदलानि समर्पयामि। अगरबत्ती ओवाळा। धूपमाग्रापयामि। दीपं दर्शयामि। धूपदीपानन्तरे शुद्ध आचमनीयं समर्पयामि। साखराचं नैवेद्य ठेवा। शर्कराखण्ड नैवेद्यन्ते पानीयं समर्पयामि। ताम्बूलार्थे अक्षतान् समर्पयामि। दक्षिणार्थे सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि। तदनन्तरे जलेन सम्प्रोक्षात्। मे सुरुच्च मे प्रसुच्च मे क्षीरच्च मे लयच्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातच्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शैलञ्च मे सुराच मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सुमृता च मे पयश्च मे रसञ्च मे घृतञ्च मे मधुञ्च मे सकटिञ्च मे सवितिञ्च मे कुलञ्च मे वृष्टिञ्च मा चैत्रञ्च मा अवलयञ्च मे रयीच मे रायच मे पुष्टञ्च मे पुष्टिञ्च मे विभूच मे प्रभुच मे भूयञ्च मे पूर्णञ्च मे पूर्णञ्च मे क्षितिञ्च मे पूयवाच मे नञ्च मे क्षुच्च मे व्रीहयच्च मे यवाच्च मे माजाच्च मे तिलाच्च मे मुद्गाच्च मे कल्वाच्च मे गोधूमाच्च
मे
ओम ज्येष्ठं च मे अधिपत्यं च मे धनुश्च मे भामच मे भाच मे धर्मच मे धीमा च मे महिमा च मे गरिमा च मे महिमा च मे कृष्णा च मे करुणा च मे वृद्धं च मे वृद्धिं च मे श्रद्धं च मे श्रद्धा च मे जगं च मे धनं च मे वासं च मे कृषे च मे क्रीडा च मे बोधं च मे जातं च मे भविष्यमानं च मे दुःखं च मे सुखं च मे दुःखं च मे वेदं च मे भूतं च मे भविष्यं च मे सुखं च मे सुखं च मे वृद्धं च मे वृद्धिं च मे वृत्तं च मे कृतिं च। डाव्या पायाची कास बसल्या
काय म्हणलं? काय म्हणलं?
बसल्या ठिकाणी डाव्या पायाची कास तीन वेळेस आपल्या शिवाय नमः म्हणून.
ते शांत बसतोस का?
ओम दिव्यान विघ्नान उत्सर्यामि स्वाहा. झालं. आता पुरुष मंडळींना ध्यान द्या. पुरुष मंडळ, महिला नाही, पुरुषांनी लक्ष द्या इकडं. ही आपली जी शेंडी आहे ना, शेंडी, आता कुणाला असेल नसेल पण केसच राहील. आणि ज्यांना केस नाही त्यांनी या बोटानं इथं स्पर्श करा. ज्यांना केस आहेत त्यांनी अशी तीळ मारा, गाठ मारा शेंडीला. आलं लक्षात?
सुरेखा.
हे झालं पुरुषासाठी.
बुचडा करा, बुचडा.
आपण एवढे
हा, बुचडा कर ना, तुला करायचं.
पूजा विधी चालू असताना आतमधून जर गेलं,
बुचडी करा. वेणी केसा बुचडा करा.
गेलं तर दिवसभर तुम्ही वाया जातो. म्हणून बरं का.
यन्मया भुक्तमदादो न पापे पञ्च प्रतिग्रहात् यन्मे मनसा वाचा कर्मणा वा दुष्कृतं कृतं तन्न इन्द्रो वरुणो बृहस्पति सविता च पुनन्तु पुनः पुनः. नमो नमो अग्ने सुमते नमो इन्द्राय नमो वरुणाय नमो वारुण्ये नमोभ्यः. यदपां पूर्वमिदमेढ्यं यदशान्तं तदो गच्छतात्. अद्यासनादिपानादिश्च उग्रात् प्रतिग्रहात् त्वन्नो वरुणो राजा पाणिना मख्यवर्षतु. सोमपापो विराजो निर्मुक्तो मुक्तिकिल्बिषः.
आणि तो काय होतो माहिती आहे? चिदानंद रूप शिव, चिदानंद रूप शिव, चिदानंद रूप मी शिव आहे.
शिवोहम शिव, शिवोहम शिव.
अज्ञान संपत, मी जीव की शिव ही निर्णय माझी सोय. ते संपते कधी? गुरुपौर्णिमेच्या दिवशी. ही पूर्ण गुरुत्वाची पूर्ण अवस्था म्हणजे गुरुपौर्णिमा. धारणा, ध्येय आणि ध्याता हे तीन त्रिपुटी ज्या वेळेला येतात त्यावेळेला आमच्या प्रवृत्ती निर्माण होते. दिंडीची प्रवृत्ती का झाली? तुमच्या अंतःकरणात दिंडीची जी प्रवृत्ती का निर्माण झाली? निर्मिती करायची आहे जीवनाला.
व्यवहाराकडून परमार्थाकडे न्यायचं. एव्हरी माणूस जन्माला येतो, मरतो, पुन्हा जन्माला येतो, पुन्हा मरतो. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे, हा प्रकार आहे. या प्रकाराला छेद देण्याकरता हे पौर्णिमा आहे. ही गुरुपौर्णिमा आहे. आज प्रत्येक जीवाच्या अंतःकरणामध्ये गुरुविषयी एक प्रकारचा आदर, एक प्रकारचं प्रेम, याहीपेक्षा पुढे जाऊन म्हणेन एक प्रकारची भक्ती निर्माण होते. प्रसाद घेताची स्वामीचा,
असं होय.
ही आहे गुरुप्रसादाची थोरी. आणि म्हणून या मानवाला सदैव उपासना भक्ती करता येत नाही. वर्षातून एक दिवस दिला, वर्षातला एक दिवस दिला, तोही चातुर्मासाचा पहिला दिवस आहे. आजपासून चातुर्मास सुरू झाला. काय करणार? जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म.
जय जय परब्रह्म सद्गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
हेच करा. देव बघितलाय का कोणी? महादेव बघितला चित्रात, तो आहे चित्रात. गुरु प्रत्यक्ष आहे. शिवानं पार्वतीला कधी सांगितलं कोणाला ठाऊक आहे? आता गुरु आजही सर्वांना सांगतो आहे. सांगणारा तो गुरु, उपदेश करणारा तो गुरु, आणि त्याची महत्वाची पूर्तता सांगणारी पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. आज गुरुपौर्णिमेमध्ये तुम्ही आलात, प्रसाद, तीर्थ आणि ज्ञापन. गुरुजवळ जायचंच कशाला?
दर्शन, स्पर्शन, दरस परस मुख मंजन पाना, कटे पाप कहे वेद पुराण. दर्शन झाल्याबरोबर आपली एक भावना पवित्र होते. आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजामध्ये जे काही पावित्र्य आहे ते तुम्ही दर्शनानं ओढून घेतलं. पावित्र्याची धारणा, मी पवित्र झालो. दृढ धरिले गुरुपाय. आणि म्हणून दररोज सर्व माणसाला दररोज गुरुपूजा, गुरुभक्ती, गुरुप्रसाद प्राप्त होत नाही. म्हणून वर्षातला हा एक दिवस काढून दिला. पौर्णिमा सगळ्याच आहेत, पण या पौर्णिमेला महत्व का? लक्षात घ्या, आजपासून तुमचा चातुर्मास सुरू झाला. या चातुर्मासामध्ये शरीर पवित्र ठेवा, वाणी पवित्र ठेवा आणि वाणीला वाची लागी छंद शंकर नामाचा. वाणीला छंद लागो. ज्यावेळेला छंद लागतो त्यावेळेला भगवंताचं अलौकिक दर्शन होतं, त्यावेळेला आनंद होतो. आनंदाची डोही आनंद तरंग. त्या आनंदामध्ये आपलं जीवन आनंदमय, पवित्र, मंगलमय व्हावं. आजचा हा दिवस गुरुकृपेचा आहे. चातुर्मास्याचा पहिला दिवस आहे आणि तेही पूर्ण चंद्राच्या योगानं पौर्णिमेचा दिवस आहे. म्हणूनच आजच्या दिवसाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये फार महत्त्व दिलेलं आहे. याला व्यास पौर्णिमा म्हणतात. व्यास एक ऋषी होऊन गेला त्या अर्थानं सांगितलं नाही. व्यास म्हणजे जीवनामध्ये ज्या संकुचित भावना आहेत त्या भावना आजच्या दिवशी गुरुप्रसाद, गुरुतीर्थ, गुरुपदेश श्रवण करून विरळ करायचा आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपल्याला झोकून द्यायचं. प्रतिवर्षाप्रमाणे तुम्ही आला, थोडे लेट आला, आमचं लक्ष होतं. स्वामीची दिंडी येणार आहे, आम्ही बोलून दाखवलं नाही कोणाला, फक्त मनामध्ये होतं का आले नाही, का वेळ झाला, का आले नाही. हा संबंध गुरु शिष्याचा एकात्म संबंध आहे. तो संबंध आपण वाढवला पाहिजे, पाळला पाहिजे. परमेश्वर तुम्हा सर्वांना पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या अंतःकरणात आचार्य गुरु आणि खरं म्हणजे सर्वाचा गुरु कोण आहे? शिवच आहे. स सर्वेषां गुरु काले नानवच्छेदात. म्हणून आजची भक्ती आम्ही त्या परमगुरु भगवान शंकराच्या चरणी समर्पित करू. ओम शांती शांती.
मणि मन्मथ स्वामी महाराज की.